भावांनो, गोलीगत तुमचा भाव लवकरच येत आहे बिग बॉसच्या घरात. धिंगाणा फुल कला कला एन्जॉय कराय तर बघायचं इसलू नका, लय एन्जॉय करणार नाही. माझं टोपण नाव Suraj Chavhan Guligat. एसके वालकी बुक्की टिंगूल मार्केट गाजवायला आणि पोलीस लाजवायला फक्त सूरज चव्हाण ते नडलं तर जमत लाजली बा हसली. गोलीगत तुझ्या गालावर खली पडते, त्या खलीनी पडतात सतला बली, म्हणून सूरज चव्हाण आई बाहुबली. बिग बॉसच्या घरात चाललंय ते आता लय खुशी झाले, लय आनंद झालाय. फुल खाल्ला करणार नाही, एन्जॉय करणार नाही, बुक्की तर टिंगूला आणणार नाही, अख्ख्यांना गोली मॅक्सिमम शॉट टाकणार नाही. आगा बाय मॅक्सिमम त्यांच्या <laughs> ती लय खुश झाले, मिटलं लय खुश झाले. तू जातोय त्या घरात फुल कल्ला कर म्हणली, एन्जॉय कर, आमची वोटिंग तुला लय असणार आहेत, तूच जिंकणार म्हणले. टॉपिक घेऊन आय मरे मग आतापाशी तूच येणार नाही. सल्ले काय दिले फक्त म्हणले तू भिवू नको, तू फुल काढला कर, नाल्ला की तिथंच गोलीगत फोड, कोण बी असू दे मग फोड. आता जगायचं म्हणलं ना तर अख्खं सोलायला लागतं ह्याच्यात. फोन काय आपण फोन सारखाच घेतोय, पण माणसानं भलं बोलायचं ना ती वाईट भलं वाटणार नाही. आता फोन नाही काय नाही, इंस्टाग्राम सारखं बघायचं, चेकिंग करायचं, किती लाईक आलेत, किती फॉलो आलेत, असं तसं. पण आता ती काय आपल्याकडं नाही. आता एन्जॉय फुल करायचा बिग बॉसच्या घरात. आता फक्त माणसानं भलं बोलायचं, हसून फिरून जायचं. कॉल केलता बहिणीला, बहीण लढली, परत माझ्या चार बहिणी त्या बी रडल्या, म्हणल्या काळजी घे बारा, तिथं काय करू नको, आपण गेलोय तर चांगलं राहा, कोणी नावं नाही ठेवलं पाहिजे ना, असं वागणं. घरातली माझ्या बरं कसे वागणार ना आता मला एवढं माहीत नाही, पण ती चांगले वागन त्याला चांगलं, ती वाईट वागन त्याला गोलीगत शॉट देऊन टाकणार मॅक्सिमम. ते बेकार आपला नाद नाही कोण करत, विषय खोल आहे आपलं. मला संधी दिली तर मी माझ्या आत्याला नाही तर बहिणीला नाही तर मित्राला घेऊन जाईल. मला कळलं तेव्हा लितेच भाव असणार नाहीत, तेव्हा मला लय आनंद झाला होता. असं वाटलं कधी त्यांना भेटतोय आणि त्यांच्या पाया पडतोय आणि बिग बॉसच्या घरात कधी गोलीगत एंट्री करतोय, कम बॅक. पॅनिंग बिनिंग मी तिथलं काय केलं नाही, पण मी पॅनिंग करीन, माझ्या डोक्याने बरोबर खेळीन, ती डायरेक्ट बिग बॉसच्या घरातूनच टॉपिक घेऊन जाणार. मला कुठलं स्वयंपाक परत काय येत नाही, मी एखादा मित्र नाही तर मैत्रीण करणार, त्यांना सांगणार हाताखाली करतोय, मग मला आता जेवण घाला. भावांनो, तुमचा मित्र, तुमचा जीवलग, तुमचा सूरज भाऊ गोलीगत बुक्की टिंगूल जात आहे बिग बॉसच्या घरात. वोटिंग खाऊन झालं पाहिजे गोलीगत पटापटा करणार. मला माहिती तुम्ही माझी जान आहे, शान आहे, माझं काय येतंय. अगं
आता मी नसतो कुणाला भीत, गुलीगत सूरजची नवी खेळी.
सर्वांना चकित चकित करणारा गुलिगतचा प्रवास. बिग बॉस मराठीचा हा नवीन सीझन सुरू झाला. रात्री 9 वाजता कलर्स मराठी या वाहिनीवर हा सीझन येतो आहे. जिओ सिनेमा या OTT प्लॅटफॉर्मवर देखील ते पाहायला मिळतात. यंदाच्या सीझनमध्ये 16 नवीन स्पर्धक सहभागी झालेले आहेत. प्रत्येकाची खेळण्याची स्टाईल वेगळी आहे. मराठी मनोरंजनाचा बॉस अर्थात बिग बॉस मराठीचा दिमागदार सोहळा, दिमागदार सीझन नुकताच प्रेक्षकांच्या भेटीला आलेला आहे. यंदाच्या पर्वात एकापेक्षा एक अवली सदस्य सहभागी झाल्यात. त्यातीलच एक चर्चित असणारे नाव म्हणजे गुलिगत Suraj Chavhan. सोशल मीडियाच्या माध्यमातून चर्चेत असणाऱ्या सूरज चव्हाणने त्याच्या विशेष अशा स्टाईलने प्रेक्षकांना आपलंसं केलं. पण आता मात्र तो कुणालाही न घाबरता आपल्या स्टाईलने सर्वांना गुलिगत धोका देणार, चीत करताना दिसून येतो आहे. बिग बॉस मराठीचा नवा सीझन नेटकऱ्यांच्या चांगल्याच पसंतीला उतरलेला आहे. सोशल मीडियावर नुकताच एक प्रोमो शेअर करण्यात आलेला होता. या प्रोमोमध्ये सूरज हा निक्की तांबोळीला चॅलेंज करताना दिसून येतोय. निक्की सूरजला म्हणते, तू मला चॅलेंज करतोस ना, तू विचार पण करू शकत नाही असं माझं रूप पाहशील. त्यानंतर कन्फेक्शन रूममध्ये बिग बॉस सूरजला म्हणतात, तू न घाबरता खेळ. बिग बॉसकडून पाठिंबा मिळाल्यानंतर सूरज म्हणताना दिसतोय, आता मी नसतो कोणाला भीत, कारण मी आता आहे गुलिगत टॉपचा किंग. गुलिगतचा प्रोमो सोशल मीडियावर तुफान व्हायरल झालेला आहे. त्यावर नेटकऱ्यांकडून विविध प्रतिक्रिया येत आहेत. तू लढ भावा, ज्यांनी केला सूरजचा नाद त्यांना तो करणार गुलिगत बाद, असं काही जण लिहितात. तर आपला भाऊ गुलिगत नड तू, असं एकमेकांना ते म्हणतात. तर गुलिगत धोका रील स्टार सूरज चव्हाणची या बिग बॉसच्या घरामध्ये झापक झुपक एंट्री झालेली आहे. रील स्टार सूरज चव्हाणने बिग बॉस मराठीच्या घरात स्पर्धक म्हणून एंट्री घेतलेली आहे आणि तो आता त्या ठिकाणी प्रचंड मोठ्या प्रमाणावर आपला खेळ साजरा करतो आहे. तर मनोरंजनाचा बिग बॉस असलेल्या मराठी बिग बॉसचा मराठीचा सीझन आणि नवीन पर्वाला ही धमाक्यात सुरुवात झाली. बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये कोण स्पर्धक म्हणून येणार याची उत्सुकता सगळ्यांनाच लागलेली होती. अखेर यावरून पडदा उठला. बिग बॉस मराठीच्या 5व्या सीझनमध्ये 16 स्पर्धकांची एंट्री झाले. यामध्ये अभिनेते, रील स्टार, गायक आणि पुढारी यांची एंट्री झालेली आहे. त्यामुळे रील स्टार म्हणून सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या घरामध्ये आता दाखल झालेला आहे. बिग बॉस मराठीच्या घरात रील स्टार सूरज चव्हाणची एंट्री झाल्यामुळे आता गुलिगत धोका म्हणत टिकटॉक आणि रील्सवर ज्याने धुमाकूळ घातलेला आहे तो गुलिगत आता या ठिकाणी देखील धुमाकूळ घालताना दिसतोय. बिग बॉसच्या घरात तो दाखल झाला, त्या पद्धतीच्या धुमाकूळी आता बघायला मिळतात. अस्सल मराठी मातीतला स्टार Suraj Chavhan बिग बॉस मराठीच्या घरात सगळ्यांना गोलीगत चीत करायला पोहोचलाय असं देखील पाहायला मिळत आहे. आजपासून पुढचे 100 दिवस, म्हणजे मागच्या काही दिवसांपासून आता पुढचे काही दिवस हे स्पर्धक एकमेकांचं भांडत मनोरंजन प्रेक्षकांचं करणार आहे. गुलीगत धोका फ्रेम मराठमोळा रील स्टार सूरज चव्हाण हा बिग बॉसच्या मराठीच्या स्पर्धकात आहेत. बिग बॉसच्या घरात रील स्टार सूरज चव्हाण यांच्यासोबत अंकिता वालावलकर, वर्षा उसगावकर, योगिता चव्हाण, जान्हवी किल्लेकर, पंढरीनाथ कांबळे उर्फ पॅडी, अभिजित सावंत यांना एंट्री दिलेली आहे. दरम्यान एंट्रीच्या वेळी स्पर्धकांना दोन पर्याय देण्यात आले होते. बिग बॉसची करन्सी किंवा एक पॉवर कार्ड असा ऑप्शन देण्यात आलेला होता. त्यामध्ये अनेकांनी पॉवर कार्डची निवड केली तर काहींनी करन्सी घेतली. त्यामुळे आता खेळात चांगलीच रंगत येणार असल्याचं पाहायला मिळतं. तर या सगळ्या प्रकरणावर अशा पद्धतीचं वातावरण सध्या बिग बॉसच्या घरामध्ये पाहायला मिळतं आहे. तुम्हाला बिग बॉसचे हे सीझन्स आवडत असतील तर कमेंट करून अवश्य कळवा. गुलीगत हा बिग बॉसमध्ये पोहोचलेला आहे. धनंजय पवार देखील आहेत, म्हणजेच रील स्टार DP हा देखील बिग बॉसच्या घरात गेलेला आहे. या सगळ्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.